तर मित्रांनो, नारळ आहे ना, ही धशीवर आहे. धशीवर म्हणजे या खालती साईडला धस आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर चढायला थोडी भीती वाटते. मग आमचा हा जुगाड आम्ही लावतो. हा बघा, हा बांबू घेऊन आलो आहे मी. ह्या बांबूचं काम एवढंच आहे की नारळ आमची थोडी उंच आहे आणि नारळीवर चढायला थोडासा आता पहिल्यासारखा जमत नाही. पहिले इकडे सगळे ह्या कलमात आंब्याची झाडं आहेत, त्या कलमात काजूची झाडं आहेत. असे दोन कलम आमचे आहेत. आहेत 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 आहेत. मित्रांनो, नारळीवर नारळ आहेत, नारळीवर नारळ आहेत.
ठेवलाय तो.
तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. गावी आलो आणि <clears throat> तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हिडिओमध्ये आधीसुद्धा माझ्या मित्राच्या कलिंगणाची शेतीचा व्हिडिओ आहे. तेव्हा लागवड होती, आता त्याची फळं आले, आता थोडी प्रोग्रेस आहे. तर आपण त्याच्या मळ्याला पुन्हा एकदा भेट देतो आहे. काय चालू आहे त्याच्या मळ्यामध्ये, फळं कधी येतील, आपल्याला कधी खायला भेटतील, कधी विक्रीला निघतील, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मळ्यामध्ये जाऊन घेऊया. तसेच हा कोयता आहे आणि कोयता घेऊन आम्ही चाललो आहे नारलीवर. आमच्या नारली बगीच्यामध्ये नारळ आहे, त्या नारलीचे झाडावर नारळ काढण्याचे एक भन्नाट व्हिडिओ, चढणार नाही होत नारलीवर, असंच कोयत्याने काढणार आहोत. तर हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला एक भन्नाट किस्सा तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया आपण मळ्यामध्ये. तर मित्रांनो, इकडे ना हे आपल्या डेकोरेशनवाल्यांचे बांबू आहेत, त्यातला एक बांबू आपल्याला घ्यायचा आहे. आता कुठला घेऊन ईशा? थोडा हलका पाहिजे, जो उचलेल आपल्याला. हा ठीक वाटतोय. तर मित्रांनो आहे ना, इकडे आहे ती ही कलिंगणाची शेती आहे. तुम्हाला सर्व हिरवं हिरवंगार दिसतंय ना, हे सर्व कलिंगणाची शेती आहे. आता आपण आधी आपल्या पुढच्या कलमातून जाऊया आपल्या, नंतर इकडे याला भेट देऊया कलिंगणाला. हे बघा, हा दांड आहे, याला दांड म्हणतात. दोन इकडे शेती आहे, इकडे शेती आहे. शेतीच्या मधून असा एक रस्ता असतो दांड. ह्या दांडाने आता जात नाही लोकं, त्याच्यामुळे थोडा गच्चड आहे, मग बाहेरून जाऊया. चले, हे दांड खास करून गुरांसाठी बनवले जातात. गुरं, कारण पहिले लोक शेती करायची इकडं, त्याच्यामुळे शेतातून जाता येत नाही गुरांना वगैरे, त्यामुळे हे दांड गुरांसाठी खास करून असायचे. आता गुरंच राहिली नाही तर हे दांड पण बुजवले. बघू शकता हे ऊन पण खूप आहे गावाला. हा बघा, हा बांबू घेऊन आलो आहे मी. ह्या बांबूचं काम एवढंच आहे की नारळ आमची थोडी उंच आहे आणि नारळीवर चढायला थोडासा आता पहिल्यासारखा जमत नाही, पहिले लय चढायचं नारळीवर, त्याच्यामुळे हे बांबू घेऊन आलो आहे. तर ही जुनी टेक्निक आहे. काही लोकं बांबूच्या अशा शिड्या बनवतात पूर्ण नारळीच्या वर चढायला. तर आता आम्ही ह्या बांबूनी नारळ पाडणार आहोत.
जंगलामध्ये अजिबात ऊन नाही, थंड वातावरण आहे जंगलामध्ये. हे रस्ता कोणी बंद केला वाटतं. शांती आहे, सुकून आहे. आता काजू महुला लागलेत, थोड्या वेळात आता जंगलामध्ये माणसं दिसतील, सध्या तरी नाही आहेत. उफ. गवत खूप आहे. पहिला कसं असायचं, ढोरं खूप असायची गावाकडे, त्याच्यामुळे हा गवत आहे ना दिवाळीनंतर खूप कमी असायचा. पण आता जास्त ढोरं नसल्यामुळे गवत खायलाच नाही ढोरं, तर काय करायचं आता. तर रस्ताच ब्लॉक झाला आहे, इकडून जावं लागेल. इकडून नाही,
का बंद होता रस्ता?
बंद नाही, गवत असल्यामुळे आरामात आहे रे. हे बघ, रस्ताच नाही. एक सेकंड. फायनली आमच्या कलमामध्ये पोचलो आहे. कलमासुद्धा खूप गवत आहे. हे आरामात आहे रे. हा गवताला काढायचा आहे, प्रोसेस चालू आहे आमची गवत काढायची.
मिरच्यांची झाडं तोडून टाकायची.
इकडे सगळे ह्या कलमात आंब्याची झाडं आहेत, त्या कलमात काजूची झाडं आहेत. असे दोन कलम आमचे आहेत. आंब्याचा अलग आहे, काजूंचा अलग आहे. आणि इकडे हा बांबू ठेवतो आणि बघतो नारळीवाली नारळ आहेत काय. हा आहेत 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 आहेत. मित्रांनो नारळीवर नारळ आहेत, नारळीवर नारळ आहेत.
ठेवलाय तो.
तिकडच्या पण बघून येतो नारळीवर नारळ आहेत का. थांब. तर इकडे मित्रांनो 50 एक झाड आहेत आंब्याची ह्या कंपाऊंडमध्ये आपल्या. ही आता नवीनच नारळ तयार होते आता, हे बघू शकता. त्या पण नारळीवर नारळ आहेत. थांब बघतोय. ती छोटी आहे, थोडी मोठी आहे. इकडून जावं लागेल. तर मित्रांनो नारळ आहे ना, ही धशीवर आहे. धशीवर म्हणजे या खालती साईडला धस आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर चढायला थोडी भीती वाटते. मग आमचा हा जुगाड आम्ही लावतो. हा बांबू, ही आपली चिंदी आणि हा खराळ. खराळ एकदम हलका पाहिजे, जड नको, नाही तर वरती अडकून राहिलं. त्या बांबूला हा खराळ बांधायचा.
इकडे नको म्हणते तिथे कापून निघून जाईल ना ते.
टाईट बांधायला लागेल, वरती अडकून टाकतो. टाईट बांधला आहे. खरा हा थोडा हलका घ्या, कारण जड नसलं तर वरती थोडा हलतोय. आता आपण नारळ काढायला सुरुवात करूया. ओके, खालती पडला तर वाट लागेल ना, आणायला लागेल मला.
पडला साईडला,
एक पडलेला आहे,
खालती पडला तो
दुसरा देखील पडलेला आहे,
साईडला.
तिसरा देखील पडलेला आहे आणि हा चौथा,
तिकडे तिकडे जरा, हा तिथे तिथेच सर्व खालीच पडलं. तिथे एक आहे बघा छोटा.
अजून एक आहे.
<coughs> ए
पडले. आता अजून उंच आहे, त्याच्या आपलं बांबू तोपर्यंत पोचत नाही. जेवढे खालती खालती होते तोपर्यंत तेवढे काढले, चढायला लागेल आता वर.
बांबू ठेवा इथेच.
फायनली नारळ काढून झाले, दमलो. उचलून घेऊन घ्या. आणि आता हे बांबू इथेच ठेवतो, आता वरतीच ठेवतो नाही, तोडतो पाहिला ना तो.
तर मित्रांनो जेवढे जवळ होते बांबू आमचा जो जिथपर्यंत पोहोचला ना तिथपर्यंत आम्ही नारळ काढले, 7 नारळ काढले, बस झाले आम्हाला, जास्त काही नाही. तर हे इथले पाणीवाले आहेत नारळ, हे दाखवतो कापून.
कशाला?
हा खराळ वाहता पण नाही
घरी कापा.
मित्रांनो, आता इथे मी कापत नाही आहे कारण खराळ थोडासा आम्ही हलक्या क्वालिटीचा आणले. तर मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो यात किती पाणी निघतो. पाणीवाले नारळ आहे बघा मस्तपैकी. जाऊया आपण घरी. जाता जाता आपण पहिला आपण कलिंगडाला भेट देऊया. माझ्या मित्राची जी कलिंगडची लागवड आहे तिथे जाऊन भेट देऊया. बघा, ह्या ज्या जंगलात आल्यानंतर ह्या बघा, ह्या लिच्या आहेत, लिच्या.
हो.
ह्या अशा चिटा चिटा ह्या गवताला असतात, त्याच्यामुळे फुल कपडे घालून यायचे, नाहीतर ह्या हाताला तुटतात. थकलो. तर मित्रांनो जाऊया आपण आधी कलिंगडाला. चला, माझ्या मित्राचंच आहे. या आधीसुद्धा आपले एक व्हिडिओ आलेले आहे या कलिंगडाची, तेव्हा फक्त लागवड चालू होती. आता बघा कलिंगड ॲक्च्युअलमध्ये झालेत. तर तिकडून दाखवतो, पूर्ण हिरवा हिरवा. हा टरबूज आहे, टरबूज. तर मित्रांनो आता तो माझा मित्र आहे ना इकडे माहिती सांगायला, पण तुम्ही सांगतो बघा इकडे टरबूज लावले आणि इकडे कलिंगड लावलं आहे. टरबूज आणि कलिंगडच्या दोन अलग अलग जाती. आणि इकडे यांनी ठिबक सिंचनची पद्धत वापरले. दरवर्षी हा ठिबक सिंचन नाही वापरत, पाट सिस्टम वापरतो, पण यांनी यावेळेस नवीन काहीतरी करायचं म्हणून हे ठिबक सिंचन लावले. पाणी चालू आहे. तिकडे तुम्हाला थोडं दाखवतो अजून आतमध्ये जाऊन. अरे वा, हा पूर्ण 5 एकरचा प्लॉट आहे. ते पूर्ण 5 एकरमध्ये त्यांनी हे कलिंगडची शेती केली. दरवर्षीच तो असे मोठे मोठे प्रयोग करत असतो. तिकडे काकडी पण लावली त्यांनी, काकडी, भेंडी, आणि खूप चांगला रिझल्ट दिसतोय, कारण प्रत्येक ताण्यावर 10 10 10 15 15 असे खूप सारे कलिंगड आले जातात. आपल्याला काही जास्त माहीत नाही याच्याबद्दल, तो असं सांगू शकला असता. इकडे बघा पूर्ण पूर्ण हिरवागार रान दिसते तुम्हाला. हो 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 हो, मस्त.
हे मध्ये बोरीचं झाड आहे, बोरीचं. हे बघा, पण बोरं आलीच नाही त्याच्या. बोरे आहेत, आहेत कच्चे आहेत, पण बोरं झाले आहेत पण कच्चे झालेत. <laughs> लहानपणी आम्ही या बोरीवर जास्त करून यायचो. खूप मस्त आणि गोड बोर आहे. हे बघा. तर मित्रांनो आहे ना, कलिंगणात आलो होतो, परंतु कलिंगणाचे जे मालक आहेत माझा मित्र रमेश शिंदे, ते इथे उपलब्ध नाहीत, कुठेतरी बाहेर गेलेत, घरी गेलेत मला असं वाटतं. तर आपण पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी आपण येऊया कलिंगणाची भेट द्यायला. आता एक महिन्यामध्ये कलिंगड पिकतील, पिकायला सुरुवात होईल. आता खूप मोठे मोठे फळ आले. तर आपण पुढच्या महिन्यात किंवा आपली फेरी कधी होईल तेव्हा आपण नक्कीच या कलिंगणाच्या प्लॉटला कारण थोडा वातावरण आहे. स्टॉप करा. मित्रांनो, आताच आम्ही नारळीवर गेलो होतो आणि बघा नारळ आणलेत, एक एक फोडतोय आता आणि पाणी काढतोय. स्ट्रॉ नाही आमच्याकडे म्हणून आम्ही ह्या ग्लासामध्ये काढतोय. ही सांकल आहे, सानकल. ह्याच्यावर आमच्याकडे कुठलंही तोडायचं काम असलं ह्याच्यावरच करतात. बघूया किती पाणी निघतो ह्याच्याकडून. थोडा जून आहे, कवल्या नारळामध्ये जास्त पाणी असतो, आज जून झाला आहे. येतोय अजून ग्लास भरेल वाटतं, नाही वाटणार. <laughs> आता म्हणजे मलाही पण कवली आहे, मस्त आहे.
खोरा.
आहे तरी पण ठीक आहे, बऱ्यापैकी आहे. एक ग्लास भरेल.
एक ग्लास होईल वाटतं. त्याला फोन करू, त्याला सांगितलं. केशव, किती वाजले? 3
ते थोडे हे जून झाले नारळ थोडे, म्हणून याच्यामध्ये ना ते पण एक ग्लास पाणी भेटले आपल्याला. कौल असतं अजून असतं पाणी याच्यामध्ये. त्याच्यामध्ये नारळ तयार होतो आहे. मलाई आपण तोडून दाखवतो तुम्हाला मलाई. हे बघा उपवासवाल्यानं
नारळच आता.
आणि नारळ होतो आहे, नारळ तयार होतो आहे ॲक्च्युली, म्हणून तो त्यात जास्त पाणी नव्हता.
डिश आणू? डिश आणू का?
हां
स्टार्ट केले ऑलरेडीच.
ए, ह्या खोक्यात काय आहे ह्या? ते टाकायचं आहे.
गोड आहे. मजा आली, लय मजा आली. हे.
कपात.